नमस्कार, मी नेहा. R R C नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक R R C broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अमरावती एफ डी एची धाड फसली. अकोल्यातील गुटखा गायब. गुटखा माफियांना अकोल्यातून मिळाली टीप. पातूरमध्ये मोठे सेटिंग. मुख्य रस्त्यावर छोट्या विक्रेत्यांची दादागिरी चालणार नाही. एक ऑगस्टपासून अकोल्याचे रस्ते अतिक्रमण मुक्त होणार. नियम मोडल्यास कारवाई. जिल्ह्यात काही गावात दुभत्या जनावरांना लंपीचा आजार. दुधाबाबत ग्राहकांच्या मनात साशंकता कायम. श्री संत गजानन महाराजांची पालखी शेगाव परतली. भक्तिमय वातावरणात पंचावन्न दिवसांच्या प्रवासाची सांगता. जून महिन्याच्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळेल काय? हजारो शेतकऱ्यांचे सहा कोटी कधी देणार शासन? आता सविस्तर बातम्या. अमरावती येथील अन्न व औषध प्रशासन पथकाने अकोल्यात टाकलेली गुटख्याची धाड यशस्वी ठरल्याने खळबळ उडाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे धाडीदरम्यान गुटखा अकोल्यात मिळाला नाही. या प्रकारामुळे गुटखा माफियांना अकोल्यातूनच टीप मिळाल्याची जोरदार चर्चा आहे. पातूर तालुक्यात गुटखा विक्री प्रकरणात मोठे सेटिंग सुरू असल्याचा संशय बळावला आहे. अमरावतीच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे अकोला जिल्ह्यात गुटख्याच्या मोठ्या साठ्यावर धाड टाकण्याचा प्लॅन केला, पण तो अकोलेकरांनी पूर्ण उधळल्याची चर्चा आहे. अमरावतीच्या अधिकाऱ्यांची ही धाड पूर्णपणे फसली. गुटखा गायब होण्यामागे अकोल्यातील काही अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकारामुळे गुटखा माफिया आणि काही अधिकाऱ्यांच्या संगमताने हा धंदा सुरू असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. M I D C Sindhi camp Jain मंदिराजवळील व्यापारी यांनी गुटखा गायब करत दुकाने बंद ठेवली गेली. गुटखा विक्री प्रकरणात पातूर तालुक्यात मोठे सेटिंग झाल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. या सर्व प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरातून केली जात आहे. अन्यथा जिल्ह्यात गुटख्यांचा अवैध धंदा मोठ्या प्रमाणात फोफावण्याची भीती व्यक्त होत आहे.
शहरातील वाहतूक कोंडी आणि वाढत्या अपघातानंतर नियंत्रण ठेवण्यासाठी एक ऑगस्टपासून शहरातील प्रमुख रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासन आक्रमक झाले आहे. यापुढे रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांना हॉकर्स झोनमध्येच आपले बस्तान मांडावे लागणार आहे. नियम मोडल्यास कोणतीही गय केली जाणार नाही, असा सज्जड दम पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी भरला आहे. महापालिका आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित फेरीवाले आणि स्थानिक व्यावसायिकांच्या एका विशेष बैठकीत हा अतिक्रमण मुक्त रस्ते हा क्रांतिकारी निर्णय घेण्यात आला. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक आणि मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांनी रस्त्यावरील व्यावसायिक आणि फेरीवाल्यांना रस्त्यावर व्यवसाय न करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे गांधी रोड एक ऑगस्टपासून रस्त्याच्या कडेला दुकान थाटेल तर कारवाईला सामोरे जावे लागेल, असे पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केले आहे. स्थानिक खुले नाट्यगृह जवळ तयार करण्यात आलेल्या हॉकर्स झोनमध्ये सर्व किरकोळ व्यावसायिकांना स्थलांतरित होण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बाजारपेठेतील राम व कृष्णद्वार समोरील अतिक्रमण राहणार नाही काय, असा प्रश्न अकोलेकरांना पडला आहे. टिळक रोड, गांधी रोड, रामदासपेठ, जवाहरनगर चौक, सिंधी कॅम्प, कोलखेड, तुकाराम आणि जुन्या इन्कम टॅक्स चौकातील अतिक्रमण मुक्ती यासोबत होईल काय, अशी विचारणा आता होत आहे. सध्या ग्रामीण भागात अनेक दुभती जनावरे लंपी त्वचारोगाने ग्रस्त आहेत. या प्राण्यांच्या दूध विक्रीवर बंदी घालण्यास आली असली तरी ग्रामीण भागातून शहरात दूध येत असल्यामुळे ते पिण्यायोग्य आहे की नाही याबाबत लोकांच्या मनात शंका निर्माण झाली आहे. सकाळी गरम चहासाठी किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांच्या आरोग्यासाठी दूध आवश्यक आहे. शहरातील बहुतांश भागांमध्ये ग्रामीण भागातूनच दुधाचा पुरवठा होतो. आजही अनेक नागरिक विविध डेअरीमधून पॅकेटबंद दूध खरेदी करण्याऐवजी ग्रामीण भागातील दुधावाल्यांकडून दूध खरेदी करतात. सद्यस्थितीत ग्रामीण भागात अनेक जनावरे पुन्हा लंपी त्वचारोगाने बाधित झाली आहेत. लंपी त्वचारोग हा गाई आणि म्हशींना होणारा एक विषाणूजन्य त्वचारोग आहे. अकोला जिल्ह्यातील अकोला, नांदखेड, भिकुनखेड, गाजीपूर इत्यादी गावांमध्ये पशु लंपी रोगाने त्रस्त आहेत. त्यानुसार ही गावे नियंत्रित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आली आहेत. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी या संदर्भात आदेश जारी केला असून या नियंत्रित क्षेत्रातून जनावरांची वाहतूक आणि इतर बाबींवर निर्बंध घालण्यात आले आहेत. लंपीने बाधित गाई म्हशींना नियंत्रित क्षेत्राबाहेर किंवा इतरत्र नेण्यास मनाई आहे आणि त्यांच्या दुधाच्या विक्रीस मनाई आहे. या बंदी आदेशानंतरही शहरात दररोज ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात दूध विकले जात आहे. हे दूध रोगग्रस्त नाही ना, अशी शंका सामान्य लोकांच्या मनात निर्माण झाली आहे. कारण ग्रामीण भागातून येणाऱ्या या दूध विक्रेत्यांच्या दुधाची तपासणी करण्याची कोणतीही व्यवस्था उपलब्ध नाही आणि हे दूध पिण्यायोग्य आहे की नाही हा प्रश्न नागरिकांसमोर उभा राहिला आहे. त्यामुळे संबंधित विभागाने नागरिकांच्या मनातील ही शंका दूर करण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे.
श्रींच्या आगमनासाठी श्री संत गजानन महाराज मंदिर परिसरात रांगोळ्यांनी नटला होता. जणू काही भूमीवरच भक्तींचे रंग साकारले होते. श्री गजानन महाराज संस्थानकडून पालखीच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली होती. खामगाव शेगाव मार्गावर अक्षरशः जनसागर लोटला होता. हजारो भाविक गणगणगणात बोते या श्रींच्या महामंत्रांचा जयघोष करत अखंड नामस्मरण करत पालखीसोबत संतनगरीत दाखल झाले. हा सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा होता. श्रींच्या पालखीच्या आगमनाची चाहूल लागताच गुरुवार सकाळपासूनच संतनगरी शेगावात भक्तांची लगबग सुरू झाली होती. पालखीने बुधवारी खामगाव येथे मुक्काम केला होता आणि गुरुवारी सकाळी शेगावसाठी मार्गक्रमण केले. पालखी शेगावच्या दिशेने निघताच पंढरपूरला जाऊन परतणाऱ्या वारकऱ्यांच्या उत्साहात अधिकच भर पडली होती. हजारो भाविकांची पावले आपसुकच संतनगरीच्या दिशेने पडू लागली. खामगाव तसेच बुलढाणा जिल्ह्यातील अनेक भाविक या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. पालखी शेगाव नगरीत पोहोचल्यावर तिचे मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम पालखीने गजानन वाटिकेत काही काळ विश्रांती घेतली. त्यानंतर ती श्रीच्या मंदिराकडे मार्गस्थ झाली. मंदिर परिसरात पोहोचल्यावर रिंगणाचा विहंगम सोहळा पार पडला. त्यानंतर श्री गजानन महाराजांची आरती झाली. संत श्री गजानन महाराजांचा जय जयकार असो या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला. याची देही याची डोळा हा अलौकिक सोहळा अनुभवत भाविकांनी आपल्या मनात कायमचा कोरून ठेवला आणि या पंचावन्नव्या दिवसांच्या पावन प्रवासाची सांगता झाली.
लोटला जनांचा पूर, शेगाव झाले पंढरपूर. संतनगरी शेगावची ही अगोदरपासूनच एक ओळख आहे की ही विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाते आणि आपण पाहू शकता की आज जवळजवळ पंचावन्न दिवसाचा प्रवास पूर्ण करून गजानन महाराजांची पालखी जी आहे ही स्वगृही परत येत आहे. म्हणजे आपुल्याच दारी आपुलेच स्वागत अशी जी अगोदरपासूनच संकल्पना असायची संस्थांची, तशीच ही आहे. येथे संपूर्ण जे कर्मचारी वृंद, भक्तगण जे आहेत हे सर्व महाराजांच्या स्वागताकरता तत्पर आहेत, तयार आहेत. प्रत्येक व्यक्ती जो आहे महाराजांच्या दर्शनाकरता येथे आपलं योगदान देऊ इच्छित आहेत. महाराजांच्या दर्शनाकरता जसा चातक पक्षी पाण्याच्या पहिल्या थेंबाला वाट पाहत असतो तसेच प्रत्येक भक्तगण इथे वाट पाहून राहिले. असं म्हणावं लागेल की संपूर्ण नगरी जी आहे ही आता विठ्ठलाच्या रंगामध्ये रंगून गेलेली आहे. महाराजांची पालखी, महाराजांची जो रजत मुखवटा आहे तो तेथून आशाईचं दर्शन करून येथे येत आहे. आणि
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आषाढी निमित्त संतश्रेष्ठ गजानन महाराजांची पालखी विठुरायांच्या भेटीकरिता पंढरपूरला गेली होती. परतीच्या मार्गावर शेवटचा थांबा खामगावला असतो. त्या अनुषंगाने संत गजानन महाराज उपासना परिवार खामगावतर्फे एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकांचा महाप्रसाद संतश्रेष्ठ गजानन महाराजांना अर्पण करण्यात आला आणि नंतर भाविकांमध्ये तो वितरित केला गेला. हा उपक्रम गेल्या तीन वर्षापासून सातत्याने राबविला जात आहे. यंदा गोवासह महाराष्ट्रातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांमधील गजानन भक्तांनी एकत्र येऊन मोदक तयार केले. हे मोदक खामगाव येथील संकलित करण्यात आले. या भव्य सोहळ्यासाठी भाविक खामगावात दाखल झाले असून त्यांचा उत्साह आणि भक्ती येथे पाहायला मिळाली. भक्तींचा सुंदर मिलाप रजत नगरीत दिसून आला. कान्हेरी फाट्याजवळील उड्डाण पुलावर निकृष्ट दर्जाचा रस्ता बांधणाऱ्या कंत्राटदारावर अशी कारवाई होईल की नाही असा सवाल परिसरातील जनता करत आहे. कारण पहिल्याच पावसात या रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या बांधकामाचा पर्दाफाश झाला आहे. नुकत्याच बांधलेल्या या उड्डाण पुलाच्या रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. पहिल्याच पावसाने या रस्त्याच्या निकृष्ट बांधकामाची पोलखोल केली आहे. नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावरील कान्हेरी गवडी उड्डाण पुलावर ही परिस्थिती निर्माण झाली आहे. नुकताच उड्डाण पुलावर बांधलेला हा रस्ता पूर्णपणे उखडला आहे. एक महिन्यापूर्वीचा हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता, परंतु पहिल्याच पावसात आणि अवजड वाहतुकीमुळे रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. हे खड्डे अपघातांना निमंत्रण देत आहेत. रात्रीच्या वेळी रस्त्यावर दिव्यांची व्यवस्था नसल्यामुळे आणि वाहतूक चिन्हे नसल्यामुळे येथे लहान मोठे अपघात रोज होत आहेत. केवळ एका महिन्यातच हा रस्ता उखडल्यामुळे संबंधित कंत्राटदारांवर कारवाईची मागणी समोर आली आहे.
हा कान्हेरी गवळी म्हणजे हायवे त्रे हायवे नंबर त्रेपन्नवरला कान्हेरी गवळी येथील अ, उड्डाण पूल आहे. हा एक महिन्या अगोदरच दुरुस्त अ, हा चालू झालेला आहे, पण या एका महिन्यात चालू पावसात त्यांनी या रोडचे काम केल्यामुळे हा निष् निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. गाडी शंभरच्या ऐंशीच्या स्पीडनं आल्यावर एकदमच खड्ड्याजवळ येऊन ब्रेक मारल्यानंतर ते गाडी पलटी होते, कोणी जीवितहानी होते, अपंगत्व होते, अपंगत्व येते. तरी शासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन हा रस्ता जास्तीत जास्त लवकर होईल तेवढा करावा.
दररोज ये जा करत असताना हजारो शेकडो वाहनं या रस्त्याने जातात. रात्री बेरात्री या रस्त्याने प्रवास करावा लागतो. परंतु या रस्त्यावर एक महिना अगोदर झालेल्या या कामाचं जर दर्जा पाहसाल, एकदम निकृष्ट झाल्याचं आढळते.
कारण रस्त्यावर एका महिन्यामध्ये जर एवढे खड्डे पडून राहिले तर तुम्ही कामाची तपासणी एकदा याच्यामध्ये करण्यात यावी अशी असं एक वाटतं मला.
अकोट तालुक्यातील शिवपूरवाशी येथे चेनुजी महाराज यात्रा भरली होती. नागपंचमी निमित्त सदुसष्ट वर्षाची परंपरा जोपासली आहे. यात्रेमध्ये पंचक्रोशीतील गावांमधून ढोलाचे भजन मंडळ दाखल झाले होते. पालख्यांची सजावट, त्यामध्ये नागदेवतेची मूर्ती विराजमान होती. भाविक मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून पालखी खालून लोटांगण घेतात. नागपंचमीला बेल, फूल, फुटाणे व नारळ वाहण्याची प्रथा इथे पाहायला मिळते. मंदिर परिसरात नागदेवतेचे ठाणे सुद्धा स्थानबद्ध झालेले आहे. समोरच शिवकालीन शिवपिंड आहे. पौराणिक पद्धतीची विहीर सुद्धा अस्तित्वात आहे. विहिरीतील पवित्र जलाचे महत्त्व सांगितले जाते. यात्रेची सांगता महाप्रसाद वितरित करून करण्यात आली. महाप्रसादसाठी साडेसात क्विंटल हिरवी मिरचीची भाजी व पस्तीस क्विंटलच्या पोळ्या बनवण्यात आल्या. हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या यात्रेमध्ये सर्व समाज बांधवांचा सहभाग होता. गावांचा एकोपा दिसून येतो. ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक किशोर जुनगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता.
आमच्या इथे सालाबाद प्रमाण आमच्या इथे नागपंचमी यात्रा जवळपास त्र्याहत्तर वर्षाची परंपरा हे चालू आहे. आमच्या इथे नागपंचमी श्रावण महिन्यात नागपंचमी निमित्तानं साधारण चाळीस ते पन्नास लाख भाविक दर्शनासाठी येतात.
सालाबादप्रमाणे गेल्या साठ वर्षापेक्षा जुनी ही परंपरा, या परंपरेच्या निमित्तानं ही नागपंचमीची जी यात्रा आहे हे या पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आमच्या इथं जे काही रहिवासी आहेत, जे काही पूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण विखुरलेले आहेत, ते सर्व इथं उपस्थित होतात आणि जवळपास एक पाच ते सहा तालुक्यातून पन्नास ते साठ हजार गावचे एक पन्नास हजाराच्या वर लोक या.
आमच्या चेनुबा महाराजचा भाविक भक्त हे आमच्या गावातली परंपरा जवळपास सत्तर ते अस्सी वर्षापासून सुरू आहे. आणि पंचक्रोशी त्यावेळेस सर्पदंश झाल्यानंतर काही मेडिकल व्यवस्था नव्हती, कारण आमचं गाव हे सातपुड्याच्या पायथ्याशी आहे. म्हणून इथं काही सर्पदंश झाल्यानंतर बरीचशी मंडळी इथं आली की त्या विहिरीचं पाणी त्या पेशंटला दिल्यानंतर तो पेशंट चांगल्या प्रकारे इथून दुरुस्त होऊन गेले. आणि आताही सध्या भाविक भक्तांची आमच्या चेनुजी महाराजावर खूप भाविक श्रद्धा आहे. त्या निमित्तानं लोक यात्रेले येतात आणि श्रद्धा त्यांची वाढत राहते दिवसभर, म्हणजे वर्षानुवर्ष झाले श्रद्धा ही वाढतच आहे.
अकोट ग्रामीण अंतर्गत ग्राम शिवपूर येथे दरवर्षीप्रमाणे चैनुजी महाराज यात्रा महोत्सव सांग मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्यासाठी माननीय अर्चित चांडक साहेब, एस पी सर यांच्या मार्गदर्शनात, एस डी पी ओ आमचे मोहतम साहेब तसेच आमचे प्रधान साहेब यांच्या मार्गदर्शनात भरपूर मोठा बंदोबस्त जवळपास सत्तर लोकांचा आणि तीन अधिकारी या चैनुजी महाराज यात्रेसंबंधाने यावर्षी लावण्यात आलेला आहे.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाडेगावच्या मुख्य रस्त्यावर व रहिवासी भागात एका वानराने उच्छाद घातला होता. अनेकांना या माकडाने चावा घेतला. अनेक महिन्यापासून दहशत निर्माण केली होती. अनेकांच्या अंगावर धावून जाणे, रस्ता अडवणे व चावणे असे सुरू होते. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने तीस जुलै रोजी त्याला जेरबंद केले. दाट वस्ती व झाडे असल्यामुळे ते वानर लपत होते. शेवटी सकाळपासून प्रयत्न केले तेव्हा सायंकाळी वानराला पकडण्यास यश आले. आर एफ ओ विश्वास थोरात, वनपाल गजानन गायकवाड यांनी रेस्क्यू टीमचे गजानन इंगडे, वनरक्षक संघपाल तायडे, मानद वन्यजीव रक्षण बाळ काळणे, वनरक्षक शेखर गाडबैल, तुषार आवारे, प्रदीप खडे दिवसभर वानराला पकडण्यासाठी प्रयत्न करत होते. शेवटी रेस्क्यू टीमचे शूटर संघपाल तायडे यांनी अचूक नेम घेऊन गुंगीचे इंजेक्शन मारले. गुंगीचे इंजेक्शन मारताच वानर झाडावर बेशुद्ध अवस्थेत बसले. मात्र अशा स्थितीत विश्वास करणे धोकादायक असते. बाळ काळणे व शेखर गाडबैल हे झाडावरून टिनावर चढले. यांच्यासोबत गावकरी चढले. पकडण्याचा प्रयत्न केला तर ते पुन्हा उंच फांदीवर चढले. मात्र पुन्हा प्रयत्न केल्यावर ते झाडावरून जाळीवर घेतले व पकडून पिंजऱ्यात टाकले. रेस्क्यू टीम गावकऱ्यांनी मोलाची मदत केली म्हणून हे रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी झाले. हा थरार पाहण्यासाठी शेकडो लोक रस्त्यावर होते. वानर पकडल्याने गावकऱ्यांनी सुटकेचा श्वास सोडला. जून महिन्यात अतिवृष्टीमुळे अकोला जिल्ह्यातील चार हजार हेक्टर क्षेत्रातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या हानीमुळे जिल्ह्याला सहा कोटी रुपयांची आर्थिक झळ बसली आहे. चार तालुक्यातील एकशे त्रेसष्ट गावांमधील साडेसात हजार शेतकऱ्यांवर या नैसर्गिक आपत्तीचा परिणाम झाला आहे. याबाबतचा कृषी महसूल आणि जिल्हा परिषदेने संयुक्तपणे तयार केलेला सविस्तर अहवाल आयुक्तांना पाठवण्यात आला आहे. यंदा उन्हाळ्यात मे महिन्याच्या अखेरीस तीन वेळा अवकाळी पाऊस झाला होता. जून महिन्याच्या अखेरीस वरुण राजाचे जोरदार बॅटिंग केली आणि अतिवृष्टी झाली. यामुळे जून महिन्यात सरासरी पावसाने ओलांडली असली तरी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अकोट, बाळापूर, पातूर आणि बार्शीटाकळी तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे सर्वाधिक नुकसान झाले. जिल्ह्यातील एकोणसाठ गावांमधील पाच हजार शेतकऱ्यांचे तीन हजार हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले. यात सर्वाधिक नुकसान सोयाबीनचे झाले आहे.
यंदा मे महिन्यात उन्हाळी पिके आणि फळबागांच्या झालेल्या नुकसानीचा अंतिम अहवालही तयार झाला आहे. एकूण सात हजार पाचशे त्र्याण्णव हेक्टर क्षेत्रातील पिकांची हानी झाली होती. या आकडेवारीवरून जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीत मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याचे स्पष्ट होते. शासनाकडून तत्काळ मदत मिळण्याची अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. अकोला जिल्ह्याला सहा कोटी रुपयांची आर्थिक मदत शेतकऱ्यांना शासनाने त्वरित देण्याची मागणी समोर येत आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अमरावती एफ डी एची धाड फसली. अकोल्यातील गुटखा गायब. गुटखा माफियांना अकोल्यातून मिळाली टीप. पातूरमध्ये मोठे सेटिंग. मुख्य रस्त्यावर छोट्या विक्रेत्यांची दादागिरी चालणार नाही. एक ऑगस्टपासून अकोल्याचे रस्ते अतिक्रमण मुक्त होणार. नियम मोडल्यास कारवाई. जिल्ह्यात काही गावात दुभत्या जनावरांना लंपीचा आजार. दुधाबाबत ग्राहकांच्या मनात साशंकता कायम. श्री संत गजानन महाराजांची पालखी शेगाव परतली. भक्तिमय वातावरणात पंचावन्न दिवसांच्या प्रवासाची सांगता. जून महिन्याच्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळेल काय? हजारो शेतकऱ्यांचे सहा कोटी कधी देणार शासन? बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा आर आर सी न्यूज. दोन लाख तेहतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.